11 भावांच्या लाडक्या बहिणीनं पळून जाऊन केलं लग्न. संतापलेल्या भावांचा संपूर्ण गावात हैदोस. एका 19 वर्षाच्या शिक्षिकेनं प्रेमविवाह केल्यामुळेच मोठा वाद निर्माण झाला आहे. 11 भावांची ही लाडकी बहीण पळून गेल्यामुळेच तिचे भाऊ चांगलेच संतापलेले आहेत. चुरू जिल्ह्यामध्ये एका 19 वर्षाच्या शिक्षिकेने प्रेमविवाह केल्यामुळेच मोठा वाद निर्माण झाला आहे. या शिक्षिकेच्या कुटुंबाने रतनगड पोलीस स्टेशनमध्ये तिच्या हरवल्याची तक्रार दाखल केली आहे. महिला शिक्षिका आणि तिच्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे. मुलीच्या घरच्यांना तिचं लग्न नातेवाईकांमध्येच करायचं होतं, पण तिला हे लग्न नापसंत होतं. मुलीने घरामध्ये तिच्या आवडीविषयी काहीच सांगितलं नाही आणि ती घर सोडून पळून गेली. रतनगडच्या अनिता सिहागी खाजगी शाळेमध्ये शिक्षिका आहेत. झुंझुनू जिल्ह्याच्या चिवाडामध्ये राहणाऱ्या 25 वर्षाच्या राहुल कुमार डांगीसोबत त्यांनी प्रेमविवाह केला आहे. राहुल कुमारने MCom पर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. तसंच तो स्पर्धा परीक्षेचीही तयारी करत आहे. एका वर्षापूर्वी घरात झालेल्या एका लग्नात आमची भेट झाली आणि मग आम्ही मोबाईलवर बोलायला सुरुवात केली, असं अनिता सिहागी यांनी सांगितलं. पण राहुलबद्दल आमच्या घरी काहीच सांगितलं नव्हतं. 3 वर्षापूर्वी घरच्यांनी माझ्या लग्नाबाबत बोलणी सुरू केली होती. भावाच्या लग्नाच्या बदल्यात माझं लग्न लावलं जाणार होतं, पण मला हे लग्न पसंत नव्हतं. माझे वडील परदेशात राहतात. जानेवारी 25मध्ये ते इकडे येणार असल्याने माझं लग्न होणार होतं, पण मी 16 डिसेंबरला सकाळी शाळेत जाण्याच्या बहाण्याने बाहेर पडले आणि पळाले, असं अनितानं सांगितलं. दरम्यान घरातून पळाल्यानंतर अनिता राहुलसोबत जयपूरला गेली. तिकडे दोघं गाझियाबादला पोहोचले. त्यांनी 17 डिसेंबरला लग्न केलं. राहुलने या लग्नाबाबत त्यांच्या घरी सांगितलं. त्यांच्या घरच्यांना या लग्नाबाबत काही आक्षेप नाही, पण अनिताच्या घरच्यांनी रतनगड पोलीस स्टेशनमध्ये हरवल्याची तक्रार दाखल केली आहे. माझे 11 भाऊ आहेत आणि आता ते मला धमकी देत आहेत, त्यामुळेच आम्ही सुरक्षा मागण्यासाठी SP कार्यालयात आलो आहोत, असं अनिता म्हणाली. तर या संपूर्ण घडामोडीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. तुम्हाला हे लग्न कसं वाटतं ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर का विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.